भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूजनीय परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने आयोजित इथे हा भव्य सेवक संमेलन आणि या मानव धर्माच्या भव्य सेवक संमेलनामध्ये इथे उपस्थित आपल्या परमात्मा एक मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य रवीजी गायधने साहेब, इथे उपस्थित मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ मदनकर, संचालक सन्माननीय रवींद्रजी खापरे, उपाध्यक्ष देवरामजी तुमसरे, प्रदीपजी चौधरी, माननीय सुभाषजी दहेकर, रमेशजी नखाते, टीकारामजी पराते, नरेंद्रजी मेहर आणि आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आपले सोनकुसरे काकाजी, फकीरचंदजी वैद, सुधाकररावजी नंदनकर, सेवकरामजी दिवटे, गुलाबरावजी साटोने, आमचे ज्यांचा फार आज येण्याकरता फार आग्रह होता असे आमचे मोठे बंधू बालकदासजी ठवकर, यादवरावजी लांजेवार, सेवकजी कडव, लोकेशजी बमनोटे, विक्रमजी लांजेवार, इथे मंचावर उपस्थित आमचे नेते माजी खासदार सन्माननीय मधुकररावजी कुकडे, प्रकाशजी बाळबुदे, आशुजी गोंडाने, भगवान भगवान भाऊ तुमसरे, मुन्ना भाऊ फुंडे, राजकुमारजी मटे, दिलीपजी सार्वे, विठ्ठलजी कारकर आणि आदरणीय मंच आणि इथे माझ्या पुढे उपस्थित सर्व बंधू भगिनी मित्रांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी मानवसेवा व मानव धर्माचा आपल्या सर्वांना संदेश दिला आणि त्यांच्या विचारामुळे आणि त्यांच्या विचारामुळे समाजात एक सकारात्मक परिवर्तन निर्माण झाला. परमात्मा एक सेवक मंडळ ची स्थापना अंधश्रद्धा व व्यसनमुक्ती याच्या विरोधात लढा देण्याकरता करण्यात आली आणि आज संपूर्ण देशभरात सर्वात मोठं जर काम या व्यसनमुक्तीच्या संदर्भात असणार, अंधश्रद्धा निर्मूलनाच्या संदर्भात असणार, तर हे परमात्मा एक सेवक मंडळाच्या याच्यात सर्वात मोठं काम या मंडळाचं आहे. आणि निश्चितच या माध्यमातून संपूर्ण आपल्या भागांमध्ये नुसतं नागपूर किंवा महाराष्ट्र नाही तर आज अनेक राज्याच्या मध्ये मंडळाचं काम पसरलेलं आहे आणि आपला धर्म आज जवळपास सात आठ राज्यांमध्ये पसरलेला आहे. अनेक जागेवर आपले संमेलन होत असतात आणि हे एक संपूर्ण व्यसनमुक्त किंवा व्यसन व्यसनमुक्त संसार, एक व्यसनमुक्त समाज निर्माण करण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. मी या मंडळाच्या कामाला अनेक वर्षापासून बघतोय, मागच्या दहा वर्षापासून सातत्याने जिथे वेळ भेटला त्या कार्यक्रमात हजेरी लावून आपल्या सर्वांचा आशीर्वाद घे-, घेण्याचा प्रयत्न करतो. आणि काही ना काही नेहमी अपेक्षा असतात, कारण मी बाकी जास्त बोलणार नाही, कारण आता नुकतंच माझ्या आधी आपले सोनकुसरे काकाजींनी फार सुंदर मार्गदर्शन केलं. ते बाबांसोबत ते स्वतः राहिलेले आहे, ते फिरलेले आहे, सगळीकडे ते संपर्कात राहिलेले आहे आणि बाबांना अपेक्षित हा धर्म कसा असला पाहिजे याचं त्यांनी फार सुंदर आपल्या प्रवचनामध्ये, आपल्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्यानंतर काही बोलणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं होणार आणि म्हणून त्यानंतर मी या विषयावर काही जास्त बोलत नाही. पण आपण अनेक विषयाच्या मागण्या मला केल्या. मागच्याही नागपूरच्या कार्यक्रमात आपण म्हटलं होतं की तीन एप्रिलला आपण सुट्टी डिक्लेअर करा, तर आपण नागपूरच्या कलेक्टरांसोबत बोलणं झालेलं आहे. त्यादिवशी मी आणि बावनकुळे साहेब होतो, त्यावेळेसच आम्ही कलेक्टरला सांगितलं, तो म्हणत होता जानेवारीमध्ये आठवून द्या. तर आपण आता, आता इकडनं निघता बरोबर कलेक्टरला फोन करतो आणि तीन तारखेची सुट्टीचं शंभर टक्के मी करून घेतो. एक आणि तुम्हाला माहिती आहे, एखादी जबाबदारी दिली तर मी नक्कीच पूर्ण पार करतो. सव्वीस जानेवारीला आपला मोठा कार्यक्रम मौदा इथे होणार आहे, दरवर्षी होत असतो. आणि तिथे तो आधी ब दर्जा तीर्थक्षेत्र होता, आता अ दर्जाचा आपल्याला करायचा आहे. पुढच्या अधिवेशनात आपल्याला ते करून घ्यायचं आहे, ते मी मागे वचन दिलं होतं. मौद्याला जो उड्डाणपूल झाला त्या तिथे अनेक ऍक्सिडेंट होत होते. आपले अनेक मार्गदर्शक असणार किंवा आपले सेवक असणार किंवा आपले अनुयायी असणार, ते त्या भागामध्ये दर्शन घेण्याकरता येत असताना अनेक लोकांचे ऍक्सिडेंट झाले होते. त्या संदर्भातली मागणी मंडळाने माननीय गडकरी साहेबांना केली होती आणि तिथे आता एक मोठा फ्लायओव्हर झाला. आता त्या फ्लायओव्हरचं नाव बाबाच्या नावाने झालं पाहिजे अशी मागणी होती, त्याचं नामकरण झालेलं आहे. तुम्ही सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीला ज्यावेळेस तुम्ही मौद्याला येणार त्यावेळेस तुम्हाला ते दिसणार. त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रमही आपण सर्व मिळून करू. आणि आपला एक सत्याहत्तर कोटीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंत्री स्तरावर प्रलंबित आहे, तिचाही पाठपुरावा मी सातत्याने करत आहे. माननीय बावनकुळे साहेबही करत आहे, आमचे सर्व नेतेही करत आहे, माननीय अध्यक्ष साहेबही त्याचा पाठपुरावा करत आहे. तेही मला असं वाटतं की येत्या अधिवेशनात त्याच्यातही काही ना काही भरीव निधी आपल्याला त्या भवनासाठी मिळणार. त्या दिवशी मी आणि बावनकुळे साहेब भंडारा येत असताना त्यावेळेस आमची चर्चा झाली. मागच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही दौऱ्याला सोबत येत होतो, आम्ही हेलिकॉप्टरने येत होतो आणि हेलिकॉप्टरवरून खाली मंडळाचं सगळं मोद्याचं बघितलं. त्यावेळेस मला बावनकुळे साहेबांनी सांगितलं की बाजूला जो कॅनल चाललाय तो पूर्ण पाईपलाईन टाकून त्याला पूर्ण बंद करून आता तुम्हाला डायरेक्ट हायवेवरनं दोन जागेवरनं तुम्हाला रस्ता त्यामध्ये मिळणार आहे. ते एक मोठं काम माननीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून तिथे झालेलं आहे. आणि अशा अनेक कामं सगळीकडे जिथेही आपले मार्गदर्शक किंवा आपले सेवक आम्हाला सांगतात, कोणत्याही गावामध्ये समाज भवनाच्या संदर्भात किंवा आपला परमात्मा एक भवनाच्या संदर्भात, तर तिथे निश्चितच आपण सगळीकडे पूर्णपणे मदत करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आपला आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी राहिलेला आहे. पुढे आपला आशीर्वाद असू द्या हीच आपल्या सर्वांना विनंती करतो. मला पुढे आणखीन कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.